हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे शनिवारचा. शनिवारच्या सकाळच्या नाश्त्याची तयारी सुरू आहे. इथं ऐश्वर्याचं चालू आहे. तिने याच्यात बटर घेतलेला आहे आणि बटर ती स्मॅश करत आहे. आता आज बनवणार आहे ती garlickbread. तर त्याच्यासाठी तिने ब्रेड आणलेला आहे, ऑरिगॅनो आणलेला आहे, चिली फ्लेक्स घेऊन आलेली आहे, आणखीन बटर किंवा चीज जे काही लागतं ते तिने घेऊन आलेली आहे आणि इथं ती स्मॅश करत आहे. याच्यात काय काय आहे?
चीज, नंतर कोथिंबीर, गार्लिकचं पेस्ट, ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स.
हा मसाला तिने फिलिंगसाठी केले ना हे?
हां,
आणि
आता ह्याच्या आतमध्ये
हे फिलिंग भरणार आहे का?
चीज. हां.
तिने फिलिंग काय बनवलं ते तुम्हाला सांगितलं, पण तिने चीजऐवजी बटर घेतलेलं आहे. ती चुकून चीज म्हणाली, तर ती बटर आहे. बटरमध्ये तिने जे बाकीचे मसाले आहेत ते ॲड केलेले आहेत. ऑरिगॅनो आहे, चिली फ्लेक्स आहे, कोथिंबीर की काय कोथिंबीर आहे आणि बटर आहे. तर त्याचं तिने ते फिलिंग बनवलेलं आहे आणि आता ती ब्रेडला लावून घेते, स्प्रेड करून घेते ब्रेडवर. छान असं तिने फिलिंग आहे ते ब्रेडवर स्प्रेड करून घेतलेलं आहे दोन ब्रेडच्या स्लाइसवर. आणि वरतून आता ती चीज आहे ती चीज ग्रेट करून टाकत आहे. तर चीज तुम्हाला जेवढं आवडतंय तितकं तुम्ही त्याच्यावर चीज घालू शकता. तर हे प्रोसेस चीज आहे. जर तुम्हाला एक प्रॉपरच बाहेर मिळतो तसं जर ब्रेड हवं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही मोझरेला चीजचा वापर करू शकता. हे प्रोसेस चीज आहे किंवा चीजच्या स्लाईस पण असतात, त्याचाही वापर करू शकता. पण हा मोझरेला चीज आहे, त्याच्यामुळे हे असं ते बाहेर दिसतं तसं ते फुलणार नाही आहे तेवढं. आणि वरतून पण तिने थोडंसं त्याला फिलिंग लावून घेतलेलं आहे. आणि आता हे जे garlickbread आहे ती या नॉनस्टिकच्या तव्यावर छान दोन्ही साईडनी बटर लावून क्रिस्पी होईपर्यंत तर ती छान भाजून घेणार आहे दोन्ही साईडला. आणि मस्त आणि छान लागतं हे garlickbread आणि छान झालं पण होतं. तर असा होता शनिवारी सकाळचा नाश्ता. तर याच्यात तुम्हाला जर भाज्या वगैरे हव्या असतील तर तुम्ही त्या पण ॲड करू शकता. आणि झालेला आहे तयार garlickbread. आणि या खायला तुम्ही पण. आणि कसा वाटला garlickbread ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर माझे खरंच आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. MPS तर हे 10 किलोचं गहू मागवलेलं आहे. सेहोरी सरबती वीट आहे. सेहोरी सरबती वीट 10 किलो. तर हे पहिल्यांदाच आम्ही गहू मागितलेलं आहे, ऑनलाईन झिप्टोवर मागितलेलं आहे. तर बघू आता हे कसं आहे, कारण आम्ही घेत नाही ऑनलाईन गहू किंवा बाजारातून पण घेत नाही. पण आता नव्हतं तर त्याच्यासाठी मागवलं होतं, म्हणून म्हटलं सांगावं. आणि याच्या चपात्या वगैरे मी तुम्हाला सांगेन नंतर कशा येत आहेत ते. तर हा शरबती गहू आहे, शरबती. आणि आत्ता जी तुम्ही थोडीशी क्लिप पाहिली, जे मी गहू आणले होते ती शुक्रवारी आणलेले होते, तर त्याची थोडीशी क्लिप घेतली होती, तर ती शुक्रवारची होती. आणि हा जो व्हिडिओ आहे पूर्ण तर तो शनिवारचा आहे, त्याच्यामुळे चेंज दिसत आहे कपड्यात. तर ते गहू आहे ना, तर मी कधी गहू विकत आणत नाही, पहिल्यांदाच मी गहू विकत आणले होते, तर ऑनलाईनच मागवले होते, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला ते दाखवले. तर शरबती गहू होता तो. तर कसं आहे काय आहे ते दाखवण्याचं त्याच्यासाठी मी ती क्लिप थोडीशी जोडली होती. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी तो गहू आहे तो दळायला देत आहे. आणि त्याच्या मी तुम्हाला नंतर कधी चपात्या वगैरे कशा होतात तर त्याची नक्कीच व्हिडिओ शेअर करेल, कारण आम्ही कधी विकत आणत नाही, घरचेच आम्हाला गहू असतात. त्याच्यामुळे पहिल्यांदा आणलं त्याच्यासाठी थोडंसं नवल म्हणजे काय ते वेगळं वाटलं, म्हणून मी म्हटलं की चला ते पण शेअर करावं. आणि हे बघा, माझ्याकडे थोडासा जुना म्हणजे माझ्या घरातला गहू होता, तर तो आणि हा याच्यात थोडासा किंचितसा फरक आहे. विकत आणलेला थोडा मोठा आहे आणि घरचा जो आहे तो थोडा छोटा गहू आहे. तर आता याच्या चपात्या वगैरे कशा होतात तर याचा कधीतरी मी तुम्हाला रिव्ह्यू देईल. आणि इथं दुपारी 4 वाजता आमचा फॅन बंद पडला होता, तर त्याच्यासाठी टेक्निशियन आला होता फॅनचा, तर अक्षय त्याच्याकडून फॅन रिपेअर करून घेत होता आणि 4 वाजले होते तोपर्यंत. तर आता हे रुटीनचा चॅनल असल्यामुळे मी हे सगळं याच्यात ॲड करत आहे, कारण तुम्ही म्हणाल हे काही दाखवायची गरज आहे होती का, तर कारण माझं चॅनलच रुटीनचं आहे त्याच्यामुळे मी दाखवत आहे. आणि नंतर संध्याकाळी 5 वाजता बघा चहाचा टाईमच असतो, तर विकास कॉफी पाहिजे त्याला, तर कॉफी करत होते मी इथं. तर हे जे असे कॉफीचे आमच्याकडे भरपूर साऱ्या व्हरायटी असतात कॉफीच्या, आणि भरपूर हे असे वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे कंटेनर आहेत, 5-6 कंटेनर आहेत, काही ते बटरस्कॉच, व्हॅनिला वगैरे असे फ्लेवर आहेत कॉफीचे. तर त्याच्यातली एक कॉफी मी केलेली आहे गरम दुधात फक्त.
चहा आणि कॉफी आणि साखर टाकली. स्ट्रॉंग होती म्हणून थोडी अर्धा चमचा टाकली. आणि त्याच्यासोबतच हे कॉफी मेकर आलेलं आहे, तर त्यानेच छान मस्त सेलवर चालतं हे. तर त्याने थोडंसं मिक्स करून घ्यायची कॉफी आणि 2 मिनटात आपली ही कॉफी तयार होते. थोडंसं त्याच्यावर झाग वगैरे येतं. तर सेलवर चालतं, छोटंसं आहे पण छान आहे आणि तयार होते लगेच कॉफी. तर या तुम्ही पण कॉफी घ्यायला. आणि इकडं विकासची कॉफी चालू आहे, तोपर्यंत मी पण माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे.
इथं चहा ठेवलेला आहे, इकडं दूध तापत आहे.
विकासची कॉफी झाली, माझा चहा होत आहे साईडला. आणि अक्षयला पाहिजे होतं रुअफजा, म्हणजे आता उन्हाळा सुरूच आहे आणि हे एकदम चिल्ड दूध होतं, म्हणजे थंड दूध आहे फ्रीजमधलं. तर तो म्हटला मला कॉफी चहा नको आहे, तर मला रुअफजा करून दे. तर हे मॅप्रोचं रोज सिरप आहे आणि रुअफजाचं एक दुसरं एक स्पेशल रुअफजाचं एक सिरप आहे, ते पण आहे, पण मला ते विसरले मी तुम्हाला दाखवायचं. तर त्याच्यापेक्षा हे मॅप्रोचं आहे ना, तर ते छान टेस्टी लागतं. मग तर तेच मी त्याला मॅप्रोचंच करून देत आहे. तर अशी प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस असते, तर त्याप्रमाणे करून द्यावं लागतं. मी दूध थंड असल्यामुळे त्याच्यात बर्फ टाकलं नाही, फक्त सिरप टाकलं आणि जे कॉफी मेकर आहे त्यानेच थोडंसं ब्लेंड केलं आणि रुअफजा पण तयार झाला आणि छान लागतो. हा तुम्ही पाण्यातून पण घेऊ शकता, दुधाऐवजी तुम्हाला जर पाणी दूध नसेल चालत तर पाण्यातूनही घेऊ शकता. तोपर्यंत इकडं माझा चहा रेडी झालेला आहे आणि आता मी आज दुधाचा चहा घेतलेला आहे. मी पण कधी काळा चहा घेते, कधी दुधाचा चहा घेते, तर आज मी दुधाचा चहा घेत आहे. आणि या तुम्ही पण चहा प्यायला. आणि असं होतं हे संध्याकाळचं रुटीन. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत जा. आणि संध्याकाळी बघा, हे माझं फेवरेट आईस्क्रीम आहे. अक्षय, विकी आणि ऐश्वर्या आईस्क्रीम खायला गेले होते, तर येताना माझ्यासाठी ही राजभोग आईस्क्रीम घेऊन आले होते आणि ते पण खाऊन आले आणि त्यांच्यासाठी परत येताना पण त्यांनी वेगवेगळे फ्लेवर घेऊन आले. तर अक्षयनी स्वतःसाठी जॅकफ्रूट आणलं होतं, म्हणजे फणसाचं. विकासने चॉकलेट आणलं होतं, माझ्यासाठी राजभोग घेऊन आले होते आणि अक्षयच्या पप्पांसाठी सीताफळ का काहीतरी घेऊन आलं होतं, पण त्यांनी दाखवलंच नाही. तर असं होतं हे आमचं शनिवारचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं?